मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की 10 ते 11 वर्षाच्या मुलीसाठी काठपदर साडीपासून आपण लेहंग्याचं कटिंग बघितलं. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण शिलाई बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण इथे पुढच्या भागाची शिलाई बघणार आहोत. इथे आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलं. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. पाठीमागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, बघू शकता सर्व व्यवस्थित. आणि शिल्लक जेवढा कपडा असेल तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हे शिलाई करून घेतलं, इथे कट आहेत बघा फिटिंगचे, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडच्या सुद्धा बाजूला आहे, बघू शकता इथे कट आहे, इथे सुद्धा असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आपली फिटिंग त्याच्यावरतीच येणार आहे. आता इथे आपल्याला पाठीमागची बाजू सुद्धा व्यवस्थित शिलाई करून तयार करायची आहे. बघू शकता इथे सर्वात आधी हा गळा शिलाई करून आपल्याला तयार करायचा आहे. आता इथे आपल्याला हे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत हे अशा पद्धतीने, आणि हे सुद्धा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला गळ्याला शिलाई करून घ्यायचं आहे आणि पाठीमागच्या बाजूला हे इथून सुरुवात करा. सर्वात आधी हे शिलाई करून घ्या पूर्ण व्यवस्थित आणि जेवढा शिल्लक राहिलेला कपडा असेल तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही सुद्धा तयार झालं शिलाई करून. आता इथे हा पाठीमागचा भाग बघू शकता अशा पद्धतीने पकडायचा आहे आपल्याला. पाठीमागच्या साईडला आपल्याला हुक लावायचे आहे, त्याच्यामुळे मध्यापासून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी ते करायचं आहे. हे अशा पद्धतीने इथे मी कट करून घेते आणि आता इथे आपल्याला हुक आणि लूक पट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे बघू शकता हुक आणि लूक पट्टी जोडून घेतली. आता इथे मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने हुक अडकवण्यासाठी. हे पहा, थोडंसं जवळजवळ करा. हे पहा अशा पद्धतीने त्रिकोण त्रिकोण तयार करायचे आहेत आपल्याला इथे बघू शकता समान अंतरावरती. आता इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. ही पुढची बाजू ह्याच्यावरती उलटी ठेवायची आहे अशा पद्धतीने आणि दोन्ही सुद्धा आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूचं इथे शोल्डर जोडून तयार झालं, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला बाहीला अस्तर जोडून तयार करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घेते. दोन्ही सुद्धा बाह्या आपल्याला इथे तयार करायच्या आहेत. इथे बघू शकता अस्तर जोडून घेतला आपण बाहीला. बघू शकता इथे ही सुईची बाजू आहे आणि आतली अस्तरची बाजू आहे. आता इथे आपल्याला हे पहा मध्य मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इकडच्या बाजूला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 3.5 इंचावरती इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने मध्यापासून इकडच्या बाजूला आणि मध्यापासून ह्या सुद्धा बाजूला आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सर्वात आधी काय करायचं आहे, इथून सुरुवात करायची आहे आपल्याला बाही जॉईन करायला आणि प्लेन घ्यायचं आहे थोडंसं आणि नंतर आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत.
आता ह्याच्यावरती आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा पुढच्या बाजूला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्या चुन्यांची तोंड आपल्याला ह्या बाजूला करायची आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली बाही तयार होणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इकडच्या बाजूने आपल्याला ही पुढच्या बाजूला लावून घ्यायचं आहे. हे पहा पाठीमागच्या बाजूने वरती काढायचं आहे. हे पहा इथून जोडायला सुरुवात करायची आहे. पूर्ण बाहीला आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता इथे एकदम कडेकडेला एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता हे आपल्याला वरच्या बाजूला घेऊन थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने, परत एकदा फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि इथे एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली बाही तयार झाली. हे पहा दुसरी सुद्धा बाही आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायची आहे आणि जोडून सुद्धा घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाह्या इथे जोडून तयार झालेल्या आहेत, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. दंडघेर मार्किंग करून घ्यायचा आहे, जो आहे तो तुम्ही सुद्धा दंडघेर टाकायचा आहे. आता इथे मी दंडघेर 5 वरती मार्किंग करून घेणार आहे. इथे बघू शकता मी दंडघेरचं मार्किंग करून घेतलं. ह्या सुद्धा बाजूला तेच मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. हे मार्किंग सुद्धा आहे त्याच्यावरतीच आपल्याला फिटिंग करायची आहे, लक्षात घ्यायचं आहे. पहा इथे दंडघेरचं मार्किंग करून घेते, असं पकडायचं आहे व्यवस्थित. हे पहा अशी एक लाईन ओढून घ्या. हे पहा अशी लाईन ओढून घ्या. इथे मार्किंग आहेच, त्याच्यावरती आपल्याला खालीपर्यंत फिटिंग करून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता मार्किंग केलं, लाईन ओढून घेतली. आता अशा पद्धतीने पकडायचं आहे. सर्वात आधी ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर आतल्या बाजूला आपल्याला फिटिंग करायची आहे. आता इथे बघू शकता इथे एक शिलाई मारून झाली. आता इथे एक आणि इथे एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंची आपली फिटिंग झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायची आहे. दंडघेर मोजून घ्यायचं आहे आणि कटिंगच्या वेळेस केलेलं मार्किंग त्याच्यावरती बरोबर तुम्ही फिटिंग करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने सुईचं करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडची सुद्धा बाजू त्याच पद्धतीने सुईची करून घ्यायची आहे. ते अशा पद्धतीने आता इथे आपल्याला खालच्या बाजूला घेर तयार करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इथं लावण्यासाठी आपल्याला घेर तयार करायचा आहे. हा कपडा आपण कटिंगच्या वेळेस कट करून घेतलेला होता, बघू शकता इथे अशा पद्धतीने. हा सुद्धा कपडा आपण इथे कट करून घेतला, हे पहा अशा पद्धतीने घेतला होता. आता ह्याच्यावरती आपल्याला छोट्या छोट्या चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. दोन्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. सर्वात आधी थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे, थोडंसं फोल्ड करायचं आहे, परत एकदा फोल्ड करून इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एवढं अंतर ठेवायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. एवढं अंतर सोडून एकदम छोट्या छोट्या चुन्या इथे टाकून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि एकसारख्या टाका म्हणजे दिसायला ते एकदम व्यवस्थित दिसेल. हे बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता पूर्ण घेरला मी चुन्या टाकून घेतल्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे थोडंसं प्रेस सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. ह्या सुद्धा घेरला मी इथे चुन्या टाकून घेतलेल्या आहेत. ज्या पद्धतीने ह्या घेरला मी चुन्या टाकल्या त्याच पद्धतीने ह्या घेरला सुद्धा मी पूर्ण अशा चुन्या टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं असं प्रेस सुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला आणखीन तुमचं व्यवस्थित इथे दिसणार सुद्धा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे वरती अशा पद्धतीने एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने, आणि इथून आपल्याला ही पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता हुक आणि लूक पट्टी आहे, एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने, आणि इथे पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. थोडीशी इथे बघू शकता इथपर्यंतच आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडंसं असं बंद करून घ्यायचं आहे. इथे इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे बंद करून घेतलं. बघू शकता इथे अशा पद्धतीने हे सुद्धा आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता इथून सुरुवात करायची आहे आपल्याला घेर जोडायला. हे पहा अशा पद्धतीने हे पकडायचं आहे आणि हा घेर आपण शिलाई केलेला असा ह्याच्यावरती उलटा ठेवायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे आणि एवढं इथे सोडून द्यायचं आहे, एवढं इथे आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि नंतर शिलाई करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे बघू शकता हे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण घेर आपला शिलाई करून घ्यायचा आहे.
आता इथे बघू शकता हे ओपन आहे, ह्या बाजूला सुद्धा आपण शिलाई करताना सुरुवातीला ठेवलेलं आहे, ह्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता हे काय करायचं आहे, सुरुवातीला अशा पद्धतीने पकडायचं आहे एकावरती एक आणि इथे हे सुद्धा अशा पद्धतीने पकडून एकावरती एक असं पकडून खालीपर्यंत एक डबल शिलाई मारून घ्यायचं आहे आणि इथे पूर्ण पॅक करून टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते आपलं निघणार सुद्धा नाहीये. इथे बघू शकता हे आपण शिलाई मारून घेतलं. आता असं पकडायचं आहे, बघू शकता इथे व्यवस्थित झालं. आता हे इकडच्या बाजूला घेऊन इथे व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे आतल्या बाजूला अजून एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गोल आकारामध्ये आणि वरच्या बाजूला इथे बघू शकता अशा पद्धतीने पकडून इथे बरोबर आपल्याला एक दाबटीप सुद्धा मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला एक दाबटीप सुद्धा मारून घ्यायची आहे, अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता इथे इथे बघू शकता पूर्ण घेरला आपण इथे कडेकडेला एकदम व्यवस्थित दाबटीप सुद्धा मारून घेतली. बघू शकता इथे तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे आणखीन ते दिसायला व्यवस्थित दिसेल. आता इथे आपण लेहंग्याची शिलाई कशा पद्धतीने करायची आहे ते बघणार आहोत. इथे बघू शकता गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण कटिंग ह्याचं सांगितलेलं आहे, आपल्याला कशा पद्धतीने कटिंग सुद्धा करायचं आहे. हे अस्तर आपण कट केलेलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये, बघू शकता इथे कट आहे, असं मार्किंग करून घेते. इथे कट आहे आणि इथे सुद्धा एक कट आहे, बघू शकता एक कमर घेरचं मार्किंग आहे, लक्षात आलं तुमच्या नक्कीच. हे पहा हे सुद्धा असं मार्किंग करून घेते. आता इथे मध्याचं मार्किंग आहे, हे सुद्धा इथे मध्याचं मार्किंग आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा एकावरती एक असं पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे सांगणार आहे, लेहंगा आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायचा आहे. हे पहा एकावरती एक ठेवून घेतलं, इथे सुद्धा कट आहे, इथे सुद्धा कट आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ह्या बाजूला सुद्धा बघू शकता हा कट आणि हा कट असा आपल्याला एकावरती एक असं पकडायचा आहे. आणि इथे सुरुवातीला इथून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. बघू शकता इथे खालीपर्यंत आपल्याला हे शिलाई करून घ्यायचं आहे. ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने करायची आहे. इथून आपल्याला हे मार्किंग आहे कटचं, इथून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे, ती खालीपर्यंत आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना, इकडच्या सुद्धा बाजूला आणि इकडच्या सुद्धा बाजूला मी डबल शिलाई मारून घेतली. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे, खालीपर्यंत डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे खालचा घेर आहे, इथे बघू शकता एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे, परत एकदा अशा पद्धतीने ह्याची घडी करून घ्यायची आणि इथे बरोबर पूर्ण घेरला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, त्याच पद्धतीने करायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता हा साडीचा घेर आपण खालच्या बाजूचा कट करून घेतला. आता ह्याच्यावरती हा दुसरा घेर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता ही सुद्धा सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा सुईचीच बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. असं त्याच्यावरती ही आतली पूर्ण सुईची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि खालीपर्यंत इथून सुरुवात करायची आहे, डबल शिलाई मारून घ्यायची आहे. खालीपर्यंत आपल्याला ही पूर्ण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला आपल्याला करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, असं पकडायचं आहे ह्या सुद्धा बाजूला आणि खालीपर्यंत आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता डबल शिलाई मारून घेतली. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या सुद्धा बाजूला मी डबल शिलाई खालीपर्यंत मारून घेतलेली आहे आणि इथे पूर्ण बंद करायचं आहे, जेणेकरून ते निघणार सुद्धा नाही. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. आता हे सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे आणि हे अस्तर घेतलेलं आहे, बघू शकता हे शिलाई करून आपण घेतलेलं, हे सुद्धा आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे या आतल्या बाजूला शिलाई राहणार आहे. इकडची सुद्धा बाजू ही बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हा अस्तरचा घेर आहे, बघू शकता ही वरची बाजू कमरेकडची बाजू आहे आणि ही सुद्धा कमरेकडची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हा घेर आतमध्ये ठेवून द्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता ही फिटिंगची बाजू आहे आणि ही सुद्धा फिटिंगची बाजू आहे. हे पहा अशा पद्धतीने हा मध्य आहे, बघू शकता कमरेचा. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, ही सुद्धा आपण इथे शिलाई मारून घेतली, बघू शकता इथे दोन्ही सुद्धा बाजून आपण ह्या बाजूला सुद्धा आपली शिलाई आहे. आता इथे काय करायचं आहे, एकावरती एक असं पकडायचं आहे इथे. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने पकडायचं आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पकडायची आहे. हे पहा ही फिटिंग आहे खालच्या घेरची आणि ही सुद्धा अस्तरची फिटिंग आहे. असं पकडायचं आहे, थोडंसं पॅक करून घ्या, नॉर्मल थोडंसं एकदम दोन्ही सुद्धा पकडून असं पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला मोठ्या मोठ्या अशा पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे म्हणजे घेर सुद्धा आपला जास्त होऊन जातो तिथे. हे पहा अशा पद्धतीने टाकायचे आहेत आणि एकसारख्या टाका. हे अस्तर आहे, ह्यामध्ये सापडू देऊ नका. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे वरती आणि परत एकदा अशी चुनी टाकून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला चुन्या टाकून अशाच पद्धतीने घ्यायची आहे. आता इथे बघू शकता ही आपण फिटिंग केली अस्तरवरती सुद्धा आणि ह्याच्यावरती सुद्धा आपण इथे फिटिंग करून घेतली. तिथे बरोबर एकावरती एक असं ठेवून घ्यायचं आहे आणि हा कपडा आपला किती शिल्लक आहे त्यानुसार इथे आपल्याला चुन्या सुद्धा टाकून घ्यायच्या आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने परत एकदा हे पहा अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हा जॉईंट बरोबर व्यवस्थित आला पाहिजे, तेवढं फक्त फिटिंगचं हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथून परत आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे तुमचा घेरसुद्धा मोठ्या जर अशा पद्धतीने जर तुमच्या चुन्या असतील तर घेरसुद्धा खूप असा मोठा होतो.
इथे बघू शकता हा एवढा कपडा आपला शिल्लक आहे, बसतील तेवढा इथे सुद्धा आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे आपलं दिसायला सुद्धा खूप असं व्यवस्थित दिसणार आहे. इथे बघू शकता आपला घेर व्यवस्थित आपला तयार झालेला आहे आणि एकसारखं सुद्धा आलेला आहे. ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे आणखीन ते दिसायला व्यवस्थित दिसेल. आता इथे आपल्याला वरच्या बाजूला नेपा लावून घ्यायचा आहे. हे पहा कटिंगच्या व्हिडिओमध्ये हा कपडा आपण काढलेला होता. सुरुवातीला काय करायचं आहे, हे पहा असं घडी करून घ्यायची आहे आणि परत एकदा आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. ह्या सुद्धा बाजूला बघू शकता अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आणि इथे बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना इथे मी शिलाई करून घेतली, बघू शकता इथे. आता ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे पहा ही फिटिंग आहे, एका बाजूची फक्त इथे पकडायची आहे. हे पहा हे उलटं ठेवायचं आहे ह्याच्यावरती, बघू शकता. हे पहा ही शिलाई आहे आत्ताच आपण मारलेली, असं उलटं ठेवायचं आहे ह्याच्यावरती आणि इथून आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. बघू शकता इथे ही अस्तरची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा असं ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कशा पद्धतीने जोडायचं आहे ते आपल्या लक्षात येत नाही, त्यासाठी लक्ष देऊन बघायचं आहे. असं ठेवून घ्यायचं आहे बरोबर, ही आपली कमर फिटिंग आहे त्याच्यावरती असं ठेवायचं आहे आणि इथून आपल्याला हे पूर्ण गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचं आहे. बघू शकता बरोबर परफेक्ट पुरलेला आहे. पुढेपर्यंत थोडीशी शिलाई मारत घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इकडच्या बाजूला, आता ही सुईची बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे शिलाई करून घेतलं. आता इकडच्या बाजूला हे पाय अशा पद्धतीने आपण हे शिलाई करून घेतलं, दोन्ही सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथून अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे ह्याच्यावरती आणि इथे बरोबर कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायचं आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये, ते लक्षात घ्यायचं आहे. फक्त ही शिलाई आहे ना त्याच्यात थोडीशी अलीकडे आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे ते दिसायला आणखीन व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे ह्याच्यावरती आणि इथून शिलाई करायला सुरुवात करायची आहे. इथे थोडंसं पॅक करून घ्या, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा थोडंसं इथे पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण घेरला शिलाई करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ठेवा. इथे आल्याच्या नंतर पण हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण ते बंद करून घ्या, म्हणजे जेणेकरून निघणार नाहीये.
अशा पद्धतीने इथे बघू शकता आपला नेफा तयार झालेला आहे. इथून आपण नाडीसुद्धा ओवू शकतो बांधण्यासाठी आणि लटकनसुद्धा लावू शकतो. हे पहा बघू शकता, ही सुद्धा बाजू आणि ही सुद्धा बाजू बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. हे पहा एकदम आपल्या इथे व्यवस्थित झालेलं आहे. इथे बघू शकता काठपदर साडीपासून फुल घेर लेहंगा आपला इथे तयार झालेला आहे. इथे मी लटकन सुद्धा तयार केलेले आहेत बघू शकता. इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही लटकन तयार करू शकता. आता इथे खालचा घेर सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, खूप असा मोठा झालेला आहे. तुम्ही नक्की अशाच पद्धतीने शिलाई करायचं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. आणि पाठीमागची बाजू सुद्धा तुम्ही बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करून बघायचं आहे. खूप दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतो. इथे बघू शकता पूर्ण आपला लेहंगा ड्रेस इथे शिलाई करून तयार झालेला आहे. बाह्या सुद्धा बघू शकता इथे तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा शिलाई करायच्या आहेत. खूप दिसायला सुंदर अशा दिसतात. हे पहा, ही सुद्धा बाही तुम्ही बघू शकता, खूप अशी व्यवस्थित आलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार फूल सुद्धा तयार करू शकता आणि मणी सुद्धा लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आणखीन दिसायला ते छान असं दिसणार आहे. इथे बघू शकता खालच्या बाजूला खूप असा दिसायला व्यवस्थित हा ड्रेस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की शिलाई करायचा आहे. आता पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपल्याला हुक लावून घ्यायचे आहेत, समान मार्किंग करायचं आहे आणि हुक लावून घ्यायचे आहे. इथे बघू शकता काठपदर साडीपासून पूर्ण आपला हा लेहंगा ड्रेस तयार झालेला आहे. कशा पद्धतीने कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ आज आपण पाहिलेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने नक्की शिलाई करून बघायचा आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.